अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, जेव्हाही आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार असेल किंवा काहीतरी वाईट घडणार असेल तर त्याचे संकेत हे आपल्याला आधीपासून मिळायला सुरुवात होतात. <coughs> जेव्हा आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती मृत्यू पावतो किंवा एखाद्या व्यक्तीचा अपघात होतो, त्याच्या दोन चार दिवस अगोदरपासून आपल्याला ते कळून येतं. घरातल्या एक तरी सदस्याला ते समजून चुकतं. बऱ्याच वेळा डोळा फडफडतो, हातातून काहीतरी खाली पडतं, एखादं आपल्या घरामध्ये असणारं घड्याळ असेल ते बंद पडतं किंवा सतत आपल्याला काहीतरी वाईट स्वप्न पडतात. पण जेव्हा हे सगळं होऊन जातं आणि त्यानंतर जेव्हा एखादा अपघात होतो किंवा घरामध्ये काहीतरी मोठं संकट ओढावतं तेव्हा आपण सांगतो पण की मला आधीच ही लक्षणं दिसली होती, काहीतरी घडणार हे माझ्या मनात आलं होतं. म्हणजे जेव्हा अशुभ घ-, घडतं किंवा जेव्हा अशुभ घडणार असतं तेव्हा त्याचे संकेत आपल्याला जसे आधीपासून मिळायला सुरुवात होतात, तसंच लक्षात ठेवा, जेव्हा आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार असतं, आपल्या आयुष्यात काहीतरी आपल्याला चांगलं मिळणार असतं, आपलं भाग्य बदलणार असतं, आपली सेवा भगवंतापर्यंत पोहोचली जाते, आपण केलेल्या सेवेचं जेव्हा फळ आपल्याला पूर्ण मिळणार असतं तेव्हा देखील आपल्याला काही शुभ संकेत मिळतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही शुभ संकेत सांगणार आहे. यापैकी एक जरी संकेत तुम्हाला मिळत असेल, एक तरी संकेत तुम्हाला दिसत असेल तर समजून जा की तुमचे वाईटाचे दिवस समाप्त होणार आहेत आणि आता सगळे चांगले दिवस सुरू होणार आहेत. तुमचं बिघडलेलं नशीब पूर्ववत होणार आहे आणि नशिबा सॉरी तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळून तुमचा भाग्योदय जो आहे तो होणार आहे. दैवी शक्ती तुमच्या सोबत आहे आणि ही दैवी शक्तीच तुमचं जे नशीब आहे ना, हे नशीब पूर्णपणे बदलवणार आहे. आता सगळ्यात पहिला संकेत बघा, बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा आपल्याला स्वप्न पडतात. काही स्वप्न अत्यंत भीतीदायक असतात तर काही स्वप्न खूप सुंदर असतात. त्यातील ही काही स्वप्न समजा साडेतीन ते साडेपाच या दरम्यान तुम्हाला जर ही काही स्वप्न पडत असतील तर तो एक शुभ संकेत किंवा अत्यंत चांगला संकेत आहे. पहिलं स्वप्न आहे स्वप्नात पाणी दिसणे, दुसरं आहे साप दिसणे, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येणे. बऱ्याच वेळा स्वप्नात आपल्याला घंटांचा आवाज येतो. दैवी जे आहेत म्हणजे दैवी मूर्ती असेल, फोटो असेल, महाराज असतील, दत्त महाराज, माता लक्ष्मी असेल, महादेव असेल यांचं दर्शन घडत असेल. स्वप्नामध्ये सतत तुम्हाला मंदिरं दिसत असतील, स्वप्नामध्ये तुम्हाला गरुड दिसत असेल, मोर दिसत असेल, वाघ दिग-, वाघ दिसत असेल. कारण हे सगळे जे, अ, मी आता तुम्हाला प्राणी सांगितलेले आहेत हे माता लक्ष्मीचे वाहन आहेत. त्यामुळे जर असं काही तुम्हाला स्वप्नामध्ये दिसत असेल तर तो अत्यंत शुभ संकेत आहे. या अर्थाने तुम्हाला दैवी शक्ती जी आहे ती सांगत आहे की तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचत आहे किंवा माझा तुझ्यावर पूर्णपणे आशीर्वाद आहे आणि तुझं जे काही वाईट आहे ते संपून आता तुझ्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं होणार आहे.
दुसरा संकेत जो आहे तो म्हणजे बऱ्याच वेळा देवपूजा करत असताना आपण देव देवपूजेला जेव्हा देवघराच्या समोर बसतो, नित्यसेवा असेल किंवा गुरुवारची पूजा असेल बघा, तेव्हा बऱ्याच वेळा आपण अगरबत्ती लावतो आणि दिवा लावतो तेव्हा त्या अगरबत्तीमध्ये काहीतरी आकार तयार होतो. कुणाच्या अगर अगरबत्तीमध्ये सापासारखा आकार असतो, कुणाच्या अगरबत्तीमध्ये शिवलिंगाचा आकार असतो, कुणाच्या अगर म्हणजे अगरबत्तीमध्ये देखील आकार बनतात. आणि बरं म्हणजे मी पर्सनली तरी ते आकार स्वतः बघितलेले आहेत. एका ताईंच्या एका ताईने अगरबत्ती लावली होती ना, त्याच्यामध्ये साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा तयार झाली होती. म्हणजे अशी दैवी शक्ती असणारी जर अगरबत्तीमध्ये प्रतिमा तयार होत असेल किंवा दिव्यात, आता दिव्यात पण बऱ्याच वेळा प्रतिमा तयार होते, कधी त्रिशूल असतो, कधी ओम असतो, कधी स्वस्तिक असतो, कधी महाराज असेल, कधी वटवृक्ष असेल, कधी कमळाचं फूल असेल, कधी जास्वंदाचं फूल असेल, कधी झेंडूचं फूल असेल. कारण हे सगळे आकार माझ्या स्वतःच्या दिव्यामध्ये झालेले आहेत आणि खरं सांगते तुम्हाला, त्यानंतर माझ्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळे जर असे काही आकार तुमच्या दिव्यात बनत असतील, दिव्यात किंवा अगरबत्तीच्या धुरामध्ये, अगरबत्ती लावल्यानंतर सतत देवघराच्या समोर बसला आणि अगरबत्तीचा धूर देवांकडे जायच्या ऐवजी सतत तुमच्याकडे येतोय, तो धूर सतत तुमच्या नाकात येतोय, तुमच्याकडे येतोय, तर हा सगळ्यात उत्तम आणि सर्वात शुभ संकेत आहे. तुम्ही केलेली पूजा किंवा सेवा ही देवापर्यंत पोहोचत आहे आणि त्याचं जे फळ आहे ते तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. यानंतरचा तिसरा संकेत, जेव्हा तुम्ही पूजापाठ करत आहात, तुम्ही काहीतरी मंत्र जप करत आहात आणि त्याच वेळात तुमच्या दारात भिक्षा मागायला कोणीतरी येत असेल, एखादा साधू येत असेल, एखादी स्त्री येत असेल, तुमच्या शेजारचंही कोणीतरी काहीतरी तुमच्याकडे दानधर्म मागण्यासाठी येत असेल, ताई साखर द्या, दूध द्या, जे काही असेल, किंवा दारामध्ये एखादी गोमाता येऊन उभी राहत असेल, एखादं कुत्रं येत असेल किंवा पूजापाठ करत असताना तुमच्याजवळ एखादं लहान बाळ येत असेल, तर हा देखील अत्यंत उत्तम, अत्यंत महत्त्वाचा संकेत आहे. हा संकेत तुम्हाला दर्शवत आहे की <clears throat> तुम्ही जी सेवा करत आहात, तुम्ही जी पूजा करत आहात, तर त्या पूजेमध्ये, त्या सेवेमध्ये दैवी तत्वाचा अंश आहे आणि दैवी तत्व हे तुमच्या मार्फत जागृत झालेलं आहे. बघा, जेव्हा प्राणी पक्षी येतील तेव्हा समजून जा की त्यामध्ये साक्षात रूपी भगवंत तुमच्या दारात किंवा तुमच्या जवळ आलेले आहेत. आणि जर असं काही तुम्हाला आढळलं तर आवर्जून पूजेतून उठा आणि त्यांना काहीतरी खाऊ घाला, त्याचं पुण्य तुम्हाला दुपटीने मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतरचा पुढचा संकेत जो आहे तो म्हणजे पहाटी किंवा सकाळी झोपेतून जागे झालात की त्यानंतर सतत कावळ्यांचा, चिमण्यांचा, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येणे. सतत तुम्हाला छान असं पक्ष्यांचा किलबिलाट येत असेल, सतत कानामध्ये तुमच्या तेज येत असेल, म्हणजे जागच तुमच्या तुम्हाला तिथून येत असेल किंवा त्यानंतर काही वेळापर्यंत तुमच्या घरामध्ये सतत त्या पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हा तुम्हाला जर ऐकू येत असेल तर हा देखील अत्यंत शुभ संकेत आहे. हा संकेत तुमचं नशीब बदलवणार आहे. तुमच्या घरामध्ये बरकत आणणार आहे, तुमच्या कष्ट आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देणार आहे आणि तुम्हाला यश मिळवून देणार आहे. त्यानंतरचा पुढचा संकेत, जर तुमच्या कामा कानामध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुमच्या कानामध्ये घंटानाद तुम्हाला ऐकू येत असेल, सतत घंटेचा आवाज, शंखाचा आवाज, खळखळणाऱ्या पाण्याचा आवाज, किंवा तुम्हाला कुठेही तुम्ही गेलात, बाहेर गेलात, स्वप्नात पण नसतं, मनात पण नसतं, पण नेमकं असं छान खळखळणारं पाणी दिसतं, असं वाटत पण नाही की मी आज मंदिरात जाणार, पण सतत मंदिरात जाण्याचा योग येतोय. कुठेतरी काहीतरी करत आहात आणि त्याच <coughs> कुठेतरी काहीतरी करत आहात आणि त्याच दरम्यान तुम्हाला शंखाचा आवाज तुमच्या कानामध्ये घुमतोय असं तुम्हाला वाटत आहे. बघा, हे देखील अत्यंत शुभ संकेत आहेत. हे संकेत तुम्हाला सांगू इच्छित आहेत की तुमचे वाईट दिवस आता समाप्त होणार आहेत. दैवी शक्ती तुम्हाला प्राप्त झालेली आहे, दैवी शक्ती तुमच्याकडे जागृत झालेली आहे आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यातील इडापिडा, संकट सगळं काही दूर होऊन आता तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं आणि छान होणार आहे. ठीक आहे. आता यानंतरचा पुढचा संकेत, पुढचा संकेत आहे <coughs> बघा, आपण जेव्हा पूजापाठ करत असतो, म्हणजे जेव्हा आपण पूजेला आपल्या देवघराच्या समोर बसलेलो असतो, त्यावेळी आपल्या घरामध्ये कुणीतरी पाहुणं आलं अचानक, माहिती पण नव्हतं, मावशी असेल, आत्या असेल किंवा कुणीही असेल, तर हा देखील अत्यंत शुभ संकेत आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अतिथी देवो भव, पाहुण्यांना आपण देवांचा दर्जा देवाचा दर्जा देतो. जेव्हा तुम्ही पूजापाठ करत आहात आणि जर त्यावेळी तुमच्या घरामध्ये पाहुणे आली, कुणीही असतील मग ते, तर त्यामध्ये दैवी तत्वाचा एक अंश असतो. दैवी तत्व तुमच्या घरामध्ये आलेलं आहे. त्यामुळे पूजापाठ फक्त पूजापाठच करू नका किंवा तुम्ही देवाच्या समोर बसला असाल तर दोन मिनिटं तिथून उठा, त्यांचा आदरातिथ्य करा, पाणी द्या, जे काही गोड असेल घरामध्ये ते द्या आणि त्याच्यानंतर पुन्हा पूजेला बसा. कारण सगळ्यात पहिलं पहिलं आपलं काम जे आहे ते म्हणजे आपल्या घरात आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं आणि मग त्या पुढचं जे काही असेल ते. त्याचसोबत बघा, बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा जेव्हा आपण आपल्या घरामध्ये पूजा करतो किंवा आपण एखादी छान काहीतरी सेवा करायला सुरुवात करतो, तर त्याच दरम्यान आपल्याकडून दूध सांडतं, आपल्याकडून मध सांडते, आपल्याकडून साखर सांडते. एरवी देखील तुम्ही काम करत असाल, तुम्ही काहीतरी छान करत आहात किंवा तुमची काहीतरी नित्यनेमाची कामं चालू आहेत आणि त्या दरम्यान जर तुमच्याकडे ह्या गोष्टी सांडत असतील, म्हणजे चुकून सांडणं, मुद्दामून सांडणं नाही, चुकून जर मध सांडत असेल, साखर सांडत असेल, म्हणजे गोड एखादा पदार्थ पटकन पडला किंवा <clears throat> तुमच्याकडून जर अत्तर अत्तर अत्तराची बॉटल जी आहे ती जर सांडली म्हणजे त्याचा सुगंध घरभर पसरला. तुम्ही छान फुलं परडीभर फुलं आणलेली आहेत आणि ती फुलं पटकन एखाद्या दिवशी आपल्या घरामध्येच ती पडून जातात किंवा कुठेतरी घेऊन चाललेला आहात पण ती फुलं पटकन घरात एखाद्या भागात पसरून जातात. असं काही घडत असेल तर हा संकेत यशाचा संकेत आहे, हा संकेत प्रगतीचा संकेत आहे. या संकेतातून असं संबोधलेलं आहे की तुमच्या प्रगतीच्या वाटा मोकळ्या होणार आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला भरभरून यशाची प्राप्ती होणार आहे. दैवी तत्व तर जागृत आहेत, पण तुमचं जे नशीब आहे ना ते नशीब आता उजळणार आहे, भाग्य तुम्हाला साथ देणार आहे. बघा, आता जेवढे संकेत सांगितलेले आहेत त्यापैकी एक जरी संकेत मिळत असेल किंवा यातील एक जरी गोष्ट तुमच्यासोबत घडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.